घरफाळा पाणीपट्टीवरील व्याजदंड माफ करा. राष्ट्रीय विणकर सेवा संघ, राष्ट्रीय दिनकर सेवा संघ यांच्या वतीने माननीय माजी आमदार प्रकाशरावजी आवाडे यांना तसेच इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त माननीय श्री ओमप्रकाशजी दिवटे साहेब यांना घरफाळा व पाणीपट्टीवरील व्याज व दंड माफ करावे यासाठी निवेदन देण्यात आले. तसेच या निवेदनावर चर्चा करून मार्ग काढला जाईल असे इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त श्री ओमप्रकाश दिवटे साहेब यांच्याकडून सांगण्यात आले आहे. तसेच माजी आमदार प्रकाशरावजी आवाडे यांच्याकडूनही सकारात्मक चर्चा करून मार्ग काढू असे सांगण्यात आले आहे. तसेच निवेदन देतेवेळी राष्ट्रीय विणकर सेवा संघचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. तसेच 2019 मध्ये देशात कोरोना रोगासारखी महामारी आली, त्यामुळे उद्योगधंदे बंद पडले. त्यावेळीपासून आपल्या इचलकरंजीतील वस्त्रोद्योग व वस्त्रोद्योगावर अवलंबून असणारे सर्व घटक अडचणीत आले आहेत. त्यामुळे आर्थिक संकटे वाढत गेली आहेत. तेव्हापासून 29,000 मिळकतधारकांची घरफाळा व पाणीपट्टीवरील थकबाकी वाढत गेली. त्यामुळे सध्याची परिस्थिती पाहता मिळकतधारकांची घरफाळा व पाणीपट्टी भरण्यासाठी आर्थिक ताकद नाही. त्यातच व्याज दंड लावलेमुळे मिळकतधारकांची मानसिकता खराब होत चालली आहे. मिळकतधारकांची शास्ती व दंड व्याज पूर्ण माफ करून फक्त मुद्दल तेवढेच जमा करून मिळकतधारकांना दिलासा द्यावा असे निवेदनात नमूद केलो आहे. तसेच सदर निवेदन देतेवेळी राष्ट्रीय विणकर सेवा संघ राष्ट्रीय अध्यक्ष सुनील मेटे, राहुल लाटणे, दत्तात्रय मांजरे तारदाळकर, अरविंद चौगुले, भानुदास तासगावे, गीता कुरुंदवाडे, लालचंद्र परीख, श्रीमंत बागडे, दीपक पेटकर, अशोक मगदुम, जयसिंग तनंगे, श्रीनिवास फुलपाटी, सूर्याजी जाधव, चंद्रकांत अतिगिडद, सुनील कांबळे इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.